लॉंग मार्च रोखलेले आहेत यापूर्वी आदिवासींचे, 10 बैठका झालेल्या आहेत,
मला वाटतं सर्व
पहिल्यांदा आमदारांनी या ठिकाणी आंदोलन केल्याचं पाहायला मिळत आहे.
तांत्रिक अडचणी थोड्या आहेत, कोर्टाच्या काही अडचणी आहेत, त्यामुळे थोडा प्रश्न सुटत नव्हता. पण आज माननीय मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, सर्व अधिकारी या ठिकाणी थांबलेले आहेत. सर्व आमदारांना घेऊन जाऊन आमच्या आदिवासी आमदारांना त्याची बैठक मुख्यमंत्री महोदय करतायत. मला वाटतं आज हा प्रश्न संपेल.
पुन्हा आमदारांना या ठिकाणी आंदोलन करायची वेळ येणार नाही असं काही आश्वासन
परंतु 10
अडचण थोडी वेगळी काय असं आहे, मी आश्वासन देणार नाही, पण मुख्यमंत्री महोदय त्यांची वाट बघतायत, आम्ही त्यांना घ्यायला आलेलो आहोत आणि मला असं वाटतं की चर्चेतून हा मार्ग निघेल.
देणार का?
खरं काही तांत्रिक अडचणी आहेत, आपल्याला कल्पना नाही, आम्हाला काही असं त्यांना बसू द्यायची हौस नाही, पण काही तांत्रिक अडचणी आहेत होत्या, मला वाटतं त्यातून काहीतरी आज मार्ग निघेल.
सर, एकीकडे मराठा ओबीसी तर दुसरीकडे धनगर आणि आदिवासींचा आता मुद्दा समोर येत आहे. निवडणुकीच्या तोंडावरती मोठं आव्हान म्हणावं लागेल तुमच्यासाठी सरकारसाठी.
आता मला वाटतं हे आपण नेहमी बघा हे होत असतं, पण त्याच्याही मागण्या अनेक वर्षापासूनच्या आहेत. पैसा भरतीच्या बाबतीत बऱ्याच दिवसापासून त्याची मागणी आहे, ती प्रलंबित आहे, पण काही कायदेशीर अडचणी त्याच्यामध्ये आहेत, न्यायप्रविष्ट हा भाग आहे काही, त्यामुळे थोडा उशीर होतो आहे. पण मला वाटतं की आज चर्चेनंतर मला वाटतं हा प्रश्न मार्गी लागेल.